महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात येतोय आणि यावेळी वारकऱ्यांच्या सेवेबरोबरच वारीमध्ये जनजागृती उपक्रम सुद्धा राबवण्यात येतोय. आणि आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी.
रामकृष्णारी मंडळी, सध्या आपण वारीच्या वाटेवरती आहोत आणि ही वारीची वाट महाराष्ट्राला सगळ्याच बाबतीत सुधारण्याच्या दिशेनं नेणारे आहे आणि म्हणूनच की काय आरोग्य विभागाच्या वतीनं याच वारीच्या वाटेवरती आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असा उपक्रम राबवण्यात येतोय. त्याच्या जनजागृती रथाजवळ सध्या आपण आहोत. बघू शकतो की हे सगळे कलाकार आहेत. हे सगळे कलाकार या वारीच्या वाटेवरून आपला हा रथ नेत इथल्या वारकऱ्यांना जागृत करण्याचं काम करतायत. कलेच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करण्याचं काम करतात. आरोग्य विभागाच्या वतीनं नेमकं कशा पद्धतीनं हा उपक्रम राबवण्यात येतोय आपण त्यांना विचारूया. कशा पद्धतीनं हा उपक्रम चालू आहे, आरोग्य विभाग कसं सहकार्य करतं?
आरोग्य विभाग म्हणजे आळंदीपासून पंढरी प पण पंढरीला varkari निघालेत आणि निघालेले असताना हरिनामाच्या गजरामध्ये तल्लीन होऊन ते पुढं पुढं पाय पाय चालत असतात आणि चालत असताना त्यांचं मनोरंजन किंवा आपलं आरोग्य आपण कसं सुधारायचं किंवा आपल्या आरोग्याची कशी काळजी घ्यायची ह्याच्यासाठी आमचा आरोग्याचा रथ आहे.
अगदीच या सगळ्यामध्ये तुम्हाला सहकार्य कसं होतंय, कशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी मदत मिळते आणि तुम्ही कसं करता?
ह्यामध्ये मदत म्हणजे आरोग्यमंत्री जे तानाजी सावंत आहेत ह्यांनी आम्हाला ह्या आरोग्य खात्यामध्ये आम्हाला ह्या कार्यक्रमाच्या संदर्भातनं वारकऱ्यांचं मनोरंजन करायचं आणि आरोग्याचा विषय काय असेल ती वारकऱ्यांच्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोहोचवायचा, ह्याच्यासाठी आम्हाला ह्या रथावरती त्यांनी आम्हाला सहकार्य करून ह्या र आरोग्य दिंडीमध्ये पाठवलं आहे.
अगदीच आरोग्याची काळजी लोकांनी कशा पद्धतीने घ्यावी यासाठी हा रथ सध्या जनजागृती करण्याचं काम करतोय. आरोग्य विभागाचा हेतू यातून अगदी चांगल्या पद्धतीनं साध्य होत असून अनेक वारकऱ्यांना चांगल्या पद्धतीने आरोग्याची काळजी घेण्यासंदर्भानं हा रथ प्रवृत्त करत आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Taradgaon, Satara.